आपल्या व्हिडिओ कशा वाटतात हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण सहजच दरवेळीप्रमाणे लाईव्ह येत असतो आणि तुमच्याशी बोलत असतो, चर्चासुद्धा करत असतो. तर म्हणजे आता आपल्या चॅनलवरती नवीन नवीन व्हिडिओ येत आहेत आणि त्या व्हिडिओ तुम्हाला कशा वाटतात हे कमेंट करून नक्की सांगा. आता आपण जसं आपल्याला नेहमी दुपारचा वेळ मिळतो तसं आपण तुमच्याशी बोलायला येणारच आहोत नेहमी. तर आत्ता मी व्हिडिओ अपलोड केली आहे मिडल क्लासची, ती कशी आहे कमेंट नक्की करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत सुद्धा ती शेअर करा. मिडल क्लास एक नवरा बायकोची कथा, ह्याच्या आधी आम्ही ती अपलोड केली होती, पण ती व्हिडिओ यूट्यूबने चांगला तिला लोकांपर्यंत पोचवली नाही. पण आत्ता जी मी पुन्हा एकदा ती अपलोड केलेली आहे तर ती मी सगळ्यांनी पुन्हा एकदा पाहावी, कारण छान व्हिडिओ आहे आणि बघण्यासारखे आहे. म्हणजे त्याच्यामध्ये एक कथा आहे जी समजून किंवा आपल्या जे प्रत्येकाच्या घरात ज्या गोष्टी घडत असतात त्याच्यावरती ती क बनवलेली आहे. म्हणजे नवरा बायको आहे, नवऱ्याची नोकरी सुटते, त्याच्यानंतरला बायको त्याला कशी मदत करते आणि सपोर्ट करते, तर त्या सगळ्या गोष्टी आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. बाकी तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या जास्तीत जास्त व्हिडिओ आहेत त्या शेअर करण्यासाठी प्रयत्न करा, जेणेकरून नवीन नवीन ऑडियन्स आपल्याला कनेक्ट होतील. तर धन्यवाद. इथेच थांबूया आपण, कारण सहजच म्हणजे असं कामाच्या वेळेतून वेळ काढून म्हटलं असं रोज दोन दोन मिनटं तरी लाईव्ह यावं, जेणेकरून आपल्या चॅनलवर नवीन नवीन प्रेक्षक मंडळी येतात, त्यांच्याशी आपल्याला बोलता येईल, त्यांना नवीन गोष्टी सांगता येतील. तर त्याचा आपला प्रयत्न आहे. तर तो तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे, हर हर महादेव.